ला नाही आल्यावर अशी तळमळ तळमळ लागते. असं भगवंताचा चेहरा बघितला म्हणजे खूप आनंद होतो, असं मनाला समाधान वाटतं. आणि जर नाही येणं झालं तर दुःख कितीतरी होतं. आणि पांडुरंगापाशी आलं म्हणजे सगळं सगळं दु सुख दुःख सगळं विसरतं. आणि पांडुरंगाची भेट नाही मला महिन्याला झाली हे खूप दुःख होतं मला.
दर महिन्याला येतात.
महिन्याला येते, लहानपणापासून येते मी.
बरं.
पण काही ना काही असं सुखादुखाच्या गोष्टी होतात, मग ते बोलण्यात नाही, मग त्याच्यासाठी असं पांडुरंगाचं महिन्याला पंधरा दिवसाला तळमळ तळमळ होते जीवाला यायची. कथा कीर्तन ऐकावा, असं प्रवचन ऐकावा म्हणजे असं समाधान वाटतं. हं. सत्संग आयुष्यभर घडावा, पांडुरंगाची वारी आयुष्यभर घडावा, साधुसंताची सेवा घडावा, अशी मनात इच्छा होती, खूप इच्छा होती. पण काही गोष्टी नाही इलाजाने होत पण नाहीत माझ्याकडून. मग भगवंताकडं आपलं यायचं, डोळं भरून बघायचं, चंद्रभागेला जायचं, गंगेची आंघोळ करायची, काय आपल्या कोण सेवा घडन तेवढी करायची, बाकी त्याच्यात समाधान मानायचं, आयुष्य असंच घालायचं. आणि सुखादुखामध्ये हे असंच आयुष्य घातलं आहे भगवंतानी. एक सेवा माझ्याकडून हे सांगू नाही तोंडाने, पण स्वामीनं करून घेतली माझ्याकडून. नाही तर भागवत कथा हे समाधान तेवढ्यात वाटलं. हो. आणि खूप मोठ्या मोठ्या इच्छा होत्यात, पण ते आपल्याच्यानं घडत नाहीत ना. पुन्हा काय ते भगवंताशी दुसरं सांगताच काय मला येत नाही, बोलता पण येत नाही, शिक्षण नाही. मग आपलं ज्ञानेश्वरी पारायण नुसतं बोट ठेवून करते, गाथा तसाच वाचते, पण जीवाला तळमळ तळमळ लागते मला. नाही देवाशी म्हणता बोलता आलं तरी हो, आयुष्य त्याच्यातच वाहिलं मी.
सर्व आयुष्य त्याच्यात वाहिलं त्याने.
तळमळ वाटते, अनेक बी तळमळ वाटते की आपल्याला
एवढा जीव कोता झाला तरी पंढरपूरला आल्याशिवाय राहतच नाही.
राहतच नाही, पायात पाय अडकला तरी येवाच वाटते.
यवच
आणि इकलीच येते आणि इकलीच जाते माऊली आयुष्यभर.
पांडुरंग सगळं.
म्हणणंच म्हणलं की असं देवाचं म्हणजे मी हीच सेवा घडावा ही माझी प्रार्थना आहे पांडुरंगाकड.
संत संघात.
संतासंग देई सदा. गुणगाईन आवडी हीच माझी सर्व जोडी. नलगी मुक्ती धन संपदा देई सदा.